नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर आज संध्याकाळच्या मेनूमध्ये मी बनवते दाल बाटी. तर म्हणलं चला तुमच्यासोबत पण recipe शेअर करूया, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आणि हो, माझा व्हिडिओ जराही पुढे आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
संध्याकाळचं रुटीन चालू झालं की पहिल्यांदा असतो तो म्हणजे चहा. चहा वगैरे आवरून घेतला आणि इथं मी कुकर लावून घेते. तर कुकर आधी जर लावून घेतला तर अर्धा स्वयंपाक झाल्यासारखं वाटतं. तर डाळ पण लागणारच होती मला डाळ बाटीसाठी. तर इथं एका डब्या कुकरच्या डब्यामध्ये मी डाळ लावून घेते आणि एका कुकरच्या म-, डब्यामध्ये अगदी थोडासा भात लावून घेते. तर संध्याकाळी भात लागतोच म्हणजे लागतोच आमच्यात. तर त्यामुळे म्हटलं चला दोन्ही कामं झटपट आपली एका ड-, कुकरमध्ये होऊन जातील, त्यामुळं दोन्हीही लावून घेते. आणि हा जे मी ता तांदूळाचं किंवा डाळीचं जे आपण स्वच्छ धुतलेलं पाणी असतं तर ते टाकून देत नाही. तर जे आपले झाडं वगैरे लावलेले असतात कुंडीमध्ये तर त्यात ओतते, तर त्याने मनी प्लांट वगैरे असेल तर खूप छान येतो. तर त्यामुळे हे मी असं पातेल्यात पाणी काढून ठेवते. आणि रोज संध्याकाळी मी दा नुसतं भात जरी लावला तरी भा तांदळाचं पाणी देखील मी जे मनी प्लांट आ आहेत माझ्याकडे तर त्यात ओतते आणि छान ग्रोथ येत होते मनी प्लांटची. सगळ्यांचंच असं असेल की सकाळचा स्वयंपाक आपण झटपट करून घेतो. सगळ्यांचे टिफिन असतात, कुणाला शाळेत जायचं असतं, कुणाला ऑफिसला जायचं असतं, कुणाला कॉलेजला जायचं असतं. तर आणि संध्याकाळचा स्वयंपाक म्हणजे अगदी आपला निवांत चालू असतो. तर माझं म्हणणं असं आहे की संध्याकाळचा पण स्वयंपाक आपण झटपट थोडंसं नियोजन करून केला पाहिजे, मील प्लॅन करून ठेवलं पाहिजे. तर जर आपण असं मेन मील प्लॅन वगैरे करून ठेवलं तर आपला स्वयंपाक पटकन होतो आणि जर आपल्याला वेळही मिळतो. तर संध्याकाळी काय होतं, स्वयंपाक करतो आपण आणि खूप वेळ लागतो स्वयंपाकाला आणि मग दुसरं काही करायचं असेल तर त्याला वेळच मिळत नाही. किंवा आपल्याला सकाळचं काही चॉपिंग वगैरे भाजी करून ठेवायची असेल सकाळच्या टिफिनसाठी वगैरे तर स्वयंपाकालाच खूप वेळ लागला तर मग आपण म्हणतो जाऊ दे सकाळीच करूया. आणि असं झटपट जर आपण स्वयंपाक म्हणजे केला संध्याकाळचा पण पटापट जर स्वयंपाक केला तर आपल्यालाही वेळ मिळतो, मुलांचा काही अभ्यास वगैरे घ्यायचा असेल तर त्यासाठीही वेळ मिळतो. त्यामुळे स-, माझं म्हणणं असं असतं की संध्याकाळी पण आपण पटकन स्वयंपाक करून घेऊया. अम, चला तर तुम्हाला गप्पा मारत मारत माझं एक टांक एक काम तर झालं आहे. इथं कुकर लावून झालं आहे आणि इथं पीठ मळायला घेते मी. तर पीठ मळायला मी दोन वाट मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलं होतं, ते छान चाळून वगैरे घेतलं. एक वाटी मोठ रवा घेतला होता आणि अर्धी वाटी बेसन. तर इथं मी आधी जेव्हा बनवायची तर तेव्हा फक्त गव्हाचं पीठ घ्यायची. आमच्या शेजारी होते मी, तर त्या शेजारी बनवायच्या त्या, तर त्या फक्त गव्हाचं पीठ घ्यायच्या, त्यात ओवा जिरे टाकून असं बनवायच्या. त्या पण असं तिकडे कोल्हापूरच्या साईडच्याच होत्या, तर त्या तशा बनवायच्या. तर मी तशीच बनवायचे आणि छान पण लागायचं.
आणि मग परत नंतर न म्हणलं आपण असं पण ट्राय करू बघूया, तर असंही छान लागतं, त्यामुळे मग असं केलं. तर ओवा, जिरे, हळद, थोडंसं लाल तिखट टेस्ट येण्यासाठी हे सगळे जिन्नस मी ह्यात टाकून घेतले. छान असं घट्ट असं पीठ मळून ठेवलं आणि मग पीठ आधी कुकर थंड होईपर्यंत म्हटलं आपण पीठ मळून घेऊया, कुकरही थंड होईल आणि आपलं एक कामही होईल. असं माझं असं चालू असतं की जेवढं पटपट होईल आणि जेवढा वेळ आपला कमी लागेल किचन काउंटरवर उ म्हणजे उभा राहायचं तिथं किचन काउंटरपाशी, तर ते मी पहा बघत असते. आणि पटापट असं एक काम होईस तर दुसरं काम. रोजच्या स्वयंपाकात पण मी काय करते, आधी कुकर लावून घ्यायचा, भाजी एकीकडे भाजी शिजायला ठेवायची, कुकर लावून घ्यायचा आणि तोपर्यंत मग आपलं माझं दुसरं काहीतरी काम करून घ्यायचं, दिवा वगैरे लावायचा किंवा अजून काही दुसऱ्या मुलांचा अभ्यास आधी थोडा लिहून वगैरे द्यायचा असतो श्लोकला, तर ते तर ते सगळं करून घेते आणि दोन्ही गॅस वा म्हणजे यूज करते मी. आणि मग नंतर ना ते सगळं उतरून ठेवायचं, भाजी उतरून ठेवायची, भाजी होते तोपर्यंत छान भात होतो आणि मग भाकरी करायला घ्यायच्या. मग अजून दुसरी काही चटणी वगैरे बनवायची असेल तर ती बनवून घ्यायची. तर अर्धा पाऊण तासात माझा स्वयंपाक एवढा होऊन जातो. आणि जर नियोजन असं क करून जर स्वयंपाक केला तर तो पटकनही होतो आणि खूप वेळ जर आपण करत बसलो तर आपल्यालाही कंटाळा येतो ना, अरे हा कधी होणार आहे स्वयंपाक, असं पण होतं. तर इथं छान मी मोहन टाकले तेलाचं थोडंसं आणि मग मळून घेते. हे सैल मळायचं नाही पीठ, असं घट्टच मळायचं, त्यामुळे मग असं थोडं थोडं पाणी टाकून मळून घेते. तर घट्टसर आपली कणिक छान मळून पण झाली. आता ही मी झाकून ठेवणार आहे. तर झाकून ठेवायसाठी जे पोळपाट असतं तर तेच यूज करते मी. दुसरं तिसरं भांडं भरवत बसण्यापेक्षा जे पोळपाट आपल्याला लागणारच आहे तर तेच झाकून ठेवायचं. तर इथं चॉपिंगचं जे काम आहे तर ते पण करून ठेवलं मी. डाळ पण छान शिजली आहे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या पण ठेचून घेतल्यात. एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे जेणेकरून मी गरम पाणी वरनं टाकेल आणि एकीकडे कढई तापायला ठेवले. तर कढई छान तापली की त्यात मग तेल ओतणार आणि मग मस्तपैकी तडका देणार. तर दोन ते तीन पळ्या तेल ओतलं. तेल छान तापलं की मग त्यात टाकली मोहरी, जिरे, कढीपत्ता, लसूण, कांदा, टोमॅटो हे सगळं जे होतं तर ते सगळं मस्त फोडणी देऊन घेतलं. कोणी कोणी डाळ शिजवताना त्यात हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरे हे सगळं टाकून घेतं, पण आपण जेव्हा तडकामध्ये सगळं टाकणार आहे तर मग डाळीत परत सगळं कशाला टाकायचं, त्यामुळे मग मी प्लेनच डाळ शिजवून घेते. छान दोन तीन शिट्ट्यात डाळ शिजते आणि मग मस्तपैकी तडक्यात सगळं सामान टाकून द्यायचं. तर प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, त्यामुळे म्हणजे ज्याला जसं आवडतं तसं सगळे करतात. तर इथं मी गरम पाणी झाले त्यामुळे गॅस पण बंद केला आणि ते जे गरम पाणी आहे तर ते डाळीत ओतून घेणार आणि डाळ मग तळ जे तडका केला तर त्यात ओतणार. तडक्यामध्ये जे मसाले टाकले तर साधेच आपले घर घरातले जे मसाले असतात तेच टाकले, सांबार मसाला नाही यूज केला मी. आणि जो आपला घरकुल मसाला असतो तर तो एक चमचा, लाल तिखट दोन चमचे, हळद, मीठ.
इथं जे आपल्याला दालबाटीसाठी लागणारे जे वरण आहे तर ते पण आपलं तयार झाले. तर इथं चवीपुरतं मीठ टाकलं आणि मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. इथं आपलं वरण पण तयार झाले. तर आपण आता जे आपल्याला दाल बाटीसाठी बाटी करायची तर त्याची प्रिपरेशन करते मी. एका मोठ्या कढईत पाणी ठेवलं आणि चाळणी ठेवली, चाळणीला तेल वगैरे लावून प्रीहीट करण्यासाठी ठेवून दिलं. तर पीठ पण आपलं छान मुरलं असेल. तर आता इथं मी एक छोटे छोटे गो उंडे करणार आहे आणि त्याच्या छोटे छोटे चपात्या लाटून घेणार आहे, त्याला तेल वगैरे लावून. तर मी आता ह्या जे उंडे करणार आहे तर त्याची चपाती एक छोटी चपाती लाटून घेणार आहे. तर असे तीन चपात्या करणार आहे आणि तीन चपात्या झाल्या की मग तेल वगैरे लावून असा छान रोल करून घेणार आहे. तर सगळे रोल आधी करून घेते आणि मग जी कढई मोठी ठेवली आहे तर त्यात मस्त वाफलून वाफवून घ्यायचे दहा मिनटासाठी. असे तीन तीन चपात्याचे रोल मी बनवून घेतले आणि एकदाच मग वाफवायला ठेवून घेतले. तर दहा ते पंधरा मिनटं वाफवून घेतले. छान असे वाफवून झाले की मग अगदी थोडेसे दहा पण दहा मिनटात थंड होऊन द्यायचे आणि मग छान कट करून घ्यायचे.
तोपर्यंत एकीकडे बारीक गॅसवर आपलं जे वरण शिजत होतं तर त्याचाही गॅस मी बंद करून घेतला. आता हे दहा मिनटं छान वाफवून घेणार आणि नंतर ना मग थोडासा वेळ थंड होऊ देणार. थंड झालं की छान अशा याच्या कापण्या करून घेतल्या मी. तर किती सुंदर अशा मऊ लुसलुशीत झाल्या होत्या ते बघा. आता छान तेल गरम झालं की मग यात मी ज्या बट्ट्या आहेत तर त्या तळून घेते. तळल्यावर अशा नुसत्याच खायला पण खूप अशा खमंग लागतात. तर मस्त कुरकुरीत अशा तळून घेतल्या. आणि चला असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चला तर मग बाय बाय.